मला तर आतापर्यंत तीन पार्टींचं मला आतापर्यंत म्हणजे ऑफर आली आहे, जसं बसपा आहे, वंचित आघाडी आहे किंवा गोंडवाना गणतंत्र पार्टी आहे, पण मी त्यांचा जे ऑफर आहे ते मी धुडकावून लावली. मला बाबांनो, मला ह्या छोट्या पक्षामध्ये यायचं नाही, त्याच्यापेक्षा मी अपक्ष म्हणून जास्तीत जास्त वोट घेऊ शकतो. आणि मला जरी फुकटात जरी तिकीट दिलं, मला आग्रह जरी केलं बीजेपीनी, तरी मी बीजेपीची तिकीट मागणार नाही, कारण आमची विचारधारा जी आहे आदिवासींची, आम्ही निसर्गपूजक आहोत, आम्ही हिंदूच नाही. जर काँग्रेस मला जर अप्रोच झाली आणि त्यांनी म्हटलं की नाही, हा एक चांगला कॅन्डिडेट आहे, याला आपण देऊया, तर मी काँग्रेसची तिकीट जी आहे स्वखुशीने घेणार. तुम्ही जन्माने स्वतंत्र आणि नंतर पक्ष आलेला आहे, तुमचे जेव्हा 18 वर्ष किंवा 21 वर्ष झाले तेव्हा. तर हा मी लोकांना सांगत आहोत की पक्ष पक्ष तुम्ही काय म्हणता, काँग्रेस किंवा बीजेपी पक्ष घेऊन तुमचा जन्म झालेला आहे का? तुम्हाला काम पाहिजे की पक्षाचा विकास करायचा आहे? तुम्हाला तुमच्या क्षेत्राचा विकास करायचा आहे की पक्षाचा विकास करायचा आहे? तेव्हा लोक म्हणतात की नाही, आम्हाला आमच्या क्षेत्राचा विकास करायचा आहे. जसं आता सांगलीला बघा, एक अपक्ष खासदार आलेला आहे निवडून, पक्षाचा खासदार जो आहे शिवसेनेचा तो पराभूत झालेला, परंतु अपक्ष आलेला. आता बघा, एवढा मोठा क्षेत्र आहे, 6 विधानसभा बरोबर एक खासदार, तरी पण तो अपक्ष निवडून आलेला आहे. आणि तशाच प्रकारचा इतिहास ह्या क्षेत्रामध्ये मला घडवायचा आहे.
कारण तुमचे ठरले आहे?
हो, माझ्या ठरलेलं आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये मी अपक्ष आमदार म्हणून उभं राहणार.
नमस्कार, मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण अशा व्यक्तीसोबत आहोत जे आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राची तयारी करत आहेत. त्यांचे नाव आहे यशवंत मलये. आता आपण म्हणणार की हे कोण आहेत, तर आपण त्यांच्याशी संपूर्ण सविस्तर चर्चा करूया आणि ते कोण आहेत, त्यांचा इतिहास काय आहे आणि ते कशाकरिता आमगाव देवरी विधानसभाची तयारी करत आहेत आणि आतापर्यंत ते कुठे होते, काय करत होते, ते सुद्धा आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर्वात अगोदर यशवंत सर, आपले आमच्या Satya Ko Jano News मध्ये स्वागत आहे. काय म्हणाल, आपल्याविषयी चर्चा सुरू आहे की आपण आमगाव देवरी विधानसभाच्या विधायक करिता तयारी करत आहात, आमदारकी करिता तयारी करत आहात, तर एकाएकी आपल्या मनात ही कल्पना कुठून आली आणि आपले जे इतिहास होते ते काय होते, आपण कुठे होतात, काय करत होतात आतापर्यंत? कारण आमचे दर्शक ह्या विचारामध्ये आहेत की हे आतापर्यंत कुठे होते, कुठून आले आणि कशा करता यांच्या मनात कल्पना आली की आता आमदारकीची तयारी करायची आहे.
मी यशवंत अंताराम मलये. माझं मूळ गाव जे आहे ते कोकणा टोला, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. या गावी मी वयाचे 24व्या वर्षापर्यंत ह्या गावात होतो. नंतर नोकरीनिमित्त मुंबईला गेलो. ह्या गावात असताना मी फार गरीब परिस्थितीतून वरती आलेलो आहोत. माझे वडील शेतकरी होते. आम्ही चार भाऊ, एक बहीण आणि आई वडील, फक्त 2 एकर शेती. त्यामुळे मला वर्ग 9 पासून हे रोजगार हमीचे कामे, तेंदूपत्त्याचे कामे, सागाच्या बिया वेचण्याचे कामे, पळसाच्या बिया वेचण्याचे कामे आणि छोटी मोठी जी आहेत शेतीची कामे, कारण मी हे शेती जे भात लावणी आहे ते झाल्याशिवाय मी शाळेत जातच नव्हतो किंवा कॉलेजमध्ये जात नव्हतो. आणि हे सगळं मला लहानपणापासून हे जी मी गरिबी बघितलेली आहे. आणि हा जो क्षेत्र जो आहे हा आदिवासी क्षेत्र असल्यामुळे इथं शेतकरी असतील, शेतमजूर असतील किंवा वनमजूर असतील, ह्या लोकांनी एवढे म्हणजे कष्ट शोषण केलेले आहेत की त्यांना वरती आणणे फार गरजेचे आहे. परंतु असं माझ्या लक्षात आलं की मी 1962 पासून आजपर्यंत 13 आमदार ह्या क्षेत्रातून निवडून आलेले आहेत आणि आता 2009 पासून हा क्षेत्र आदिवासींसाठी राखीव झालेला आहे. परंतु हे 3 आमदार आमचे निवडून आले तरी पण ह्या क्षेत्राचा विकास होऊ शकला नाही. याच्या माझ्या मनामध्ये कुठेतरी असं दुःख खतखतत आहे. आणि मी मग विचार केला की मी तर आता रिटायरमेंट झालो आणि समाजसेवा हा माझा पिंड आहे. मी ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहो. तसंच मागील 5 वर्षे आदिवासी हलबा हलबी समाज कर्मचारी महासंघ याचा महाराष्ट्र राज्याचा मी कार्याध्यक्ष होतो आणि सध्या या फेब्रुवारी 2024 पासून मी गोंदिया जिल्ह्याचा अध्यक्ष आहे या महासंघाचा. आणि म्हणून म्हटलं की जर माझा क्षेत्र आहे, माझे आदिवासी आहेत, तर ह्या क्षेत्राचा विकास करायचा असेल तर राजकारणात गेल्याशिवाय ह्या क्षेत्राचा विकास होणे शक्य नाही. आणि म्हणून मी मनाचे चंग बांधलं की नाही, मला कुठल्याही परिस्थितीमध्ये जरी कुठल्या पक्षाने जरी तिकीट नाही दिलं तरी अपक्ष म्हणून उभा राहावंच लागेल आणि माझ्या आदिवासी बांधवांचा किंवा ह्या क्षेत्राचा विकास, कारण ह्या क्षेत्र जो आहे सालेकसा, आमगाव आणि देवरी सगळे आमचे हलबी समाज मोठ्या संख्येने आहे, गोंड समाज आहे, कुणबी समाज आहे सगळं. आणि म्हणून ह्या क्षेत्राचा मला विकास करायचा आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि हे स्वप्न मनाशी बाळगून मी ठरवलं की मला आमदार व्हायचंच आहे विधानसभेतून.
तालुक्याचे प्रतिनिधित्व करायचे म्हणजे मूळ कसे काय ठरवले? फक्त आदिवासी हलबा हलबी समाज करिता की काही दुसरे दृष्टिकोन आहे?
हा जो क्षेत्र आहे हा आदिवासीसाठी राखीव आहे आणि माझा जो क्षेत्र आहे तो अनुसूचित जाती म्हणजे SC समाजासाठी तो राखीव आहे. त्यामुळे मी असं ठरवलं की मी हा आदिवासी क्षेत्र असताना मी आदिवासी आहो आणि ह्या क्षेत्रामध्ये आपले हलबा हलबी जो समाज आहे हा मोठ्या संख्येने इथं स्थापित झालेला आहे. आणि ह्या समाजाची जी परिस्थिती मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, माझे नातेवाईक असतील किंवा माझा जो समाज असेल, खूप हलाखीची परिस्थिती आहे. 1 एकर 2 एकर शेती आहे, विद्यार्थ्यांना धड म्हणजे शिक्षण मिळत नाही किंवा चांगल्या पद्धतीचे एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही किंवा मार्गदर्शन मिळत नाही. मग ह्या क्षेत्रातील लोकांना एक हॉस्पिटलची सोय नाही की जिथं चांगलं चांगलं सुविधायुक्त असं हॉस्पिटल असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा रस्ते असेल. आज स्वातंत्र्य मिळून आपल्याला 77 वर्षे पूर्ण होत आहेत, परंतु ह्या एरियाची जी परिस्थिती आहे, मी स्वतः बघितलं की मी पिपर या एरियामध्ये हलबी टोल्यापासून तर तो क्षेत्र जो आहे अजूनही बैलगाडीचे रस्ते आहेत की जिथं गाडी जाऊ शकत नाही, हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. त्याच्यामुळे माझं एक हृदय असं म्हणजे पाझरला, म्हणजे पाझर फुटला माझ्या हृदयाला की नाही, ह्या आदिवासी सेवा करायची असेल तर तुम्हाला राजकारणात गेल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि मी मनाशी ठरवलं की मी राजकारणात जाणार, जरी कुठल्याही जरी पक्षाने मला तिकीट दिलं नाही तरी मी अपक्ष निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे.
हलबा हलबी समाजाची गोष्ट आपण वारंवार करत आहात आणि आता 2024च्या विधानसभा निवडणुकीकरिता कमीत कमी 3 ते 4 हलबी समाजाच्या लोकांची तयारी दिसून येत आहे. त्यामध्ये कोणतरी घरत आहेत असे म्हणजे 4-5 नाव आहेत आणि जे विद्यमान आमदार आहेत ते सुद्धा हलबी आहेत. तर आपल्याला काय वाटतं, त्यांनी आतापर्यंत जे कामं केले किंवा जे इच्छुक आहेत ते करणार नाही?
त्यांनी जरी कामं केली असतील तरी पण ह्या क्षेत्रातील आदिवासी किंवा इतर जो गैर आदिवासी आहे हा त्यांच्या कामाशी म्हणजे खुश नाही. ज्यांना जो अपेक्षित होता त्यांच्याकडून ते काम त्यांनी केलेलं नाही. कारण मी मागे किरसान साहेबांच्या प्रचारामध्ये फिरलेलो आहो. तुमचं पळसगाव आहे, बोंडी आहे, पालांदूर ते अप टू तुमचं पिपरियामध्ये हलबीटोला हे तिन्ही तालुके मी पिंजून काढलेले आहेत. आणि त्यावेळेस लोकांचा जो रोष आहे की ह्या माणसांनी किंवा ह्या मागील तिन्ही आमदारांनी, आदिवासी आमदारांनी काही काम केलेलं नाही जे त्यांनी अपेक्षित केलं होतं, आणि म्हणून त्यांच्या विरोधात त्यांना मतदान करायची आता इच्छा आहे. आणि हे मी हेरून टाकलं आहे की भाई हे जनमत जे आहे आदिवासींचं असू द्या, गैर आदिवासींचं असू द्या किंवा इतर संघटना असू द्या, हे सध्याचे जे आमदार आहेत त्यांच्या विरोधात आहे. मग म्हटलं की आपल्याच जातीचे आमदार जर म्हणजे जर पडले ते तर मग दुसरा हलबी आपला तयार व्हायला पाहिजे आणि ह्या आदिवासींसाठी कोणीतरी एक नेता विधानसभेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व करायला पाहिजे. आणि ह्या इच्छेने मी ह्या क्षेत्रातून उभं राहायचं ठरवलं आहे.
आपण किरसान साहेबाच्या प्रचारात फिरलो असं आपण बोललेलं आहे, म्हणजेच आपली विचारधारा कुठेतरी काँग्रेसची आहे आणि काँग्रेससाठी आपण कुठेतरी काम केलेलं आहे. तर मग अशामध्ये आपण कोणत्या पक्षाकडून तिकीट मागण्याचा प्रयत्न कराल?
जर काँग्रेसने मला दिलं तर अतिउत्तम, कारण काँग्रेसची जी विचारधारा आहे ती अगदी सर्वसमावेशक आहे. आणि आता सध्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत श्री नानाभाऊ पटोले साहेब, हे माझ्या गावाजवळचे आहेत. माझ्या गावापासून 5 किलोमीटर त्यांचं गाव आहे आणि आमचा परिचय पण आहे. आमच्या समाजाच्या ज्या सामूहिक विवाहामध्ये होते, सामूहिक विवाह जे होतात उन्हाळ्यामध्ये, त्या प्रत्येक विवाहामध्ये ते येतात, प्रेझेंटी लावतात. आणि आतापर्यंत कुठल्याही जे राजकीय घडामोडीमध्ये त्यांचे जे म्हणतात ना काळे धंदे जे चालतात त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कुठलाही कलंक नाही, ते एक निष्कलंक आहेत. आणि असा माणूस जर अशा माणसाच्या हाताखाली जर काम करायची मला जर संधी मिळाली तर मी स्वतःला म्हणजे भाग्यशाली समजतो. आणि म्हणून मी म्हटलं की जर काँग्रेसची मिळाली, इतर पक्षाची न उमेदवारी घेता काँग्रेसची मिळाली तर मी काँग्रेसच्या वतीने उभा राहणार, नाहीतर मी निर्दलीय अपक्ष म्हणून उभा राहणार.
तुमच्या गावाच्या बाजूला नानाभाऊ पटोले राहतात. नानाभाऊ पटोले यांच्याशी तुमचे जवळचे संबंध आहेत, म्हणून काय विद्यमान आमदार जे काँग्रेसचे आहेत त्यांची तिकीट वगळून तुम्हाला तिकीट देतील असं तुम्हाला काही वाटते?
नाही, मला तर पहिल्यापासून माहित आहे की काँग्रेसची जी पॉलिसी आहे ते विद्यमान जे आमदार असतात त्यांनाच ते तिकीट देतात. आणि म्हणून म्हटलं की मी जर मिळाली तर ठीकच आहे, नाही मिळाली तर मी एक मनाची तयार करून ठेवलेली आहे, माझी मानसिकता तयार झालेली आहे की कुठल्याही परिस्थितीत मला अपक्ष म्हणून निवडणूक लढवायची आहे.
मग अपक्ष निवडणूक आपण लढाल तर आपल्याला वाटते की कुठे आपण विजयी होणार?
येस, कारण माझा समाज आणि इतर आदिवासी समाज किंवा इतर गैर आदिवासी समाज आहे, कुणबी असतील, पोहार असतील, लोधी असतील, ह्या संघटनांच्या नेत्यांशी मी एक जवळीक केलेली आहे, त्यांच्याशी मी विचार म्हणजे चर्चा केलेली आहे आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही प्रचाराला लागा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो.
आपण हलबी समाजाची वारंवार गोष्ट केल्या तर भाजपाकडून जर आदिवासीमधून गोंड समाजाचा जर उमेदवार उभा झाला आणि तुम्ही हलबी हलबी बोलत राहाल तर हलबीचे मत आपल्याला आणि गोंड समाजाचे त्यांना, तर अशामध्ये कुठेतरी गोंड समाजाचे मते आपल्याला मिळणार नाही, त्याबद्दल काय म्हणणार?
बघा, आदिवासी हा निसर्ग पूजक आहे, आदिवासी हिंदू नाही. त्याच्यामुळे माझी जी विचारधारा आहे किंवा आमच्या आदिवासींचे जे मत आहे ते ह्या विचारधारेशी RSS किंवा बीजेपीची विचारधारा मिळत नाही आणि म्हणून मी कधीही बीजेपीला तिकिटीसाठी आग्रह करणार नाही. आणि जरी गोंड समाजाचा मनुष्य बीजेपीतून उभा राहिला तरी त्यांना राहू द्या, परंतु मला जरी फुकटात जरी तिकीट दिलं, मला आग्रह जरी केलं बीजेपीनी तरी मी बीजेपीची तिकीट मागणार नाही. कारण आमची विचारधारा जी आहे आदिवासींची, आम्ही निसर्गपूजक आहोत, आम्ही हिंदूच नाही. त्याच्यामुळे हिंदूंचं जे जबरदस्तीचं जे आमच्या मानगुटीवर जे लादणं आहे की तुम्ही देवाची पूजा करा किंवा हे किंवा बाकीच्या इतर गोष्टी, ते आम्ही सहन करत नाही. आम्ही निसर्गपूजक आहोत. त्याच्यामुळे त्यांची विचारधारा बीजेपीची किंवा RSSची आणि आमची आदिवासींची विचारधारा किंवा आमच्या हलबी समाजाची विचारधारा ही कधी म्हणजे जुळू शकत नाही, एकदम छत्तीसचा आकडा आहे.
तर मग हे धर्माच्या नावावर जे वोट मागतात, आदिवासी समाजाला पण हिंदू घोषित करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना काय संदेश द्याल तुम्ही आणि आदिवासी समाजाला जागृती करता काय संदेश द्याल?
आम्ही मागील 5 वर्षापासून आणि त्याच्या अगोदर तेव्हापासून आम्ही समाज प्रबोधन करत आहोत. कारण आपल्याला माहीत असेल की समाज प्रबोधन हे समाज विकासाची पहिली पायरी आहे. जोपर्यंत समाजाला त्यांचं हित कशात दडलेलं आहे हे जोपर्यंत आम्ही त्यांना समजावून सांगणार नाही, गावोगावी जाऊन आम्ही त्यांना समजावून सांगणार नाही की शिक्षणात आहे की बाई तुमच्या कशामध्ये तुमचं हित सामावलेलं आहे, अंधश्रद्धेमध्ये आहे की कशात आहे, हे जोपर्यंत आम्ही समजावून सांगणार नाही तोपर्यंत त्यांचा विकास होणार नाही. आणि हेच आम्ही आपल्या डोळ्यासमोर ठेवून मागील 5 वर्षापासून गावोगावी जाऊन आम्ही आमच्या ज्या प्रबोधन सभा घेत आहोत. नुसता गोंदिया जिल्ह्यामध्येच नाही, तुमचा वर्धा जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे, अमरावती जिल्हा आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आमचा जो समाज आहे त्यांना आम्ही प्रबोधन करत आहोत की बाई बाबांनो, तुमचा जो हित आहे याच्यामध्ये दडलेला आहे, अशा रीतीने चालावं लागेल आणि अशा रीतीने गेलं तर तुमचा विकास निश्चितच आहे. आणि लोक त्याला अगदी म्हणजे चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. आणि आता जेव्हापासून मी रिटायर झालो तेव्हापासून ह्या देवरी एरिया, सालेकसा एरिया किंवा तो तुमचा आमगाव किंवा तुमचं सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी किंवा गोंदिया तालुका आम्ही पूर्ण पिंजून काढलेला आहे. जिथं जिथं आपलं हलबी बहुल जे गावं आहेत तिथं प्रत्येक आम्ही 3-4 लोक जातो आणि लोकांचं हित कशात आहे, त्यांचं भलं कसं कसं होईल हे आम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगतो आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे.
तर आता मुख्यतः आमदारकीची आपली तयारी आहे, तर आमदार झाल्यावर मुख्य असे काय कामं करणार आपण विधानसभेसाठी?
पहिला प्रश्न जो आहे, तालुका सालेकसा आणि देवरी हे आदिवासी बहुल क्षेत्र आहेत आणि ह्या दोन तालुक्यांना पेसामध्ये समाविष्ट करण्यासाठी मी पहिला प्रयत्न करेन. सरकारच्या पुढे हेच मागणी करणार की माननीय राष्ट्रपती महोदयांना हे दोन तालुके गोंदिया जिल्ह्यातील पेसामध्ये त्यांना समाविष्ट करण्यासाठी म्हणजे आदरणीय राष्ट्रपती महोदयांना विनंती करण्यासाठी पत्र लिहायला मी भाग पाडणार. दुसरं जे आहे, एक देवरी एरियामध्ये एक सर्व सुविधायुक्त एक मोठं हॉस्पिटल बांधण्यासाठी त्यासाठी मी विधानसभेमध्ये प्रयत्न करणार आहे. नंतर जे बोगस आदिवासी आहेत या हलबा हलबी समाजाच्या नाम सदृशाचा फायदा घेऊन, जसे हलबा कोष्टी किंवा तिकडे धनगर आणि धांगडचा फायदा घेतलेला आहे किंवा मच्छीमार कोळ्यांनी महादेव कोळ्यांचा फायदा घेतला आहे किंवा मन्नेरवार लोकांनी मन्नेरवालूचा फायदा घेतलेला आहे किंवा ठाकूर लोक, तर हे जे प्रश्न आहेत जिथं बोगस गैर आदिवासींनी खऱ्या आदिवासींचा फायदा घेऊन खऱ्या आदिवासींचे जात प्रमाणपत्र घेऊन नोकऱ्या बळकावल्या आहेत आणि ते नोकरी करत आहेत आणि खरे जे आदिवासी आहेत ते मागासलेले आहेत, म्हणजे जिथं आहेत तिथेच आहेत. ऍक्च्युली आरक्षणाचा अर्थच हे होता की भाई यांचं ह्या सामाजिक अपलिफ्टमेंट करणे, लोकांना संधी देणे, रोजगाराची संधी देणे, सगळ्या क्षेत्रामध्ये संधी देणे. परंतु आमच्या समाजाचा फायदा ह्या हलबा कोष्टाने घेतलेला आहे आणि तेच खरे हलबा हलबी समजून आमच्या जातीचा फायदा घेत आहेत. हे जे मोठे प्रश्न आहेत हे मी विधानसभेमध्ये मांडणार आहेत. तसेच इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ह्या क्षेत्रासाठी, आमगाव क्षेत्रासाठी ते मी करणार आहोत. नंतर आमगाव नगरपंचायत मागील 10 वर्षापासून त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्या ग्रामपंचायत आहेत, 8 ग्रामपंचायत त्यांनी नगरपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात केलेलं आहे. परंतु
एक नगर परिषद,
हा सॉरी नगर परिषद, आणि त्या नगर परिषदचं काम म्हणजे आता तर त्यांचं प्रशासक नेमलेलं आहे, निवडणूक झालेली नाहीये, म्हणजे ग्रामपंचायतचे काम होत नाही कारण त्यांचा पण नगर परिषदमध्ये येत आहे आणि नगर परिषदमध्ये निवडणूक न झाल्यामुळे त्यांचं पण व्यवस्थित काम होत नाही. म्हणजे आंधळा धरतो आणि कुत्रा पीठ खातो असं झालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये सामान्य जनता भरडली जात आहे. तर हा एक प्रश्न मी विधानसभेत मांडणार की लवकरात लवकर निवडणूक करून, नाहीतर नगर परिषद डिझॉल्व्ह करा आणि जसं होतं पहिले जे ग्रामपंचायती त्यांचं त्यांना फंड द्या तुम्ही, त्यांचा विकास होऊ द्या. आमगावचा वेगळा क्षेत्र आहे, यांचा जी ग्रामपंचायत होती पूर्ववत या पद्धतीने होऊ द्या. नंतर जे रोड आहे तिथं जिथं तिथं एकदा एकही रोड बरोबर नाही इथं, मी सगळा एरिया बघितलेला आहे इथं, तर सगळे रोड जे आहेत प्रत्येक गावाशी असं कनेक्टेड होतील आणि व्यवस्थित डांबरीकरण होईल किंवा सिमेंट काँक्रीटचे रोड होतील. त्याबद्दल मी म्हणजे विधानसभेमध्ये प्रश्न मांडणार आहेत आणि ह्या क्षेत्राचा सर्वांगीण विकास कसा होईल त्याच्यावरती मी प्रयत्न करणार आहेत. तसंच ह्या क्षेत्रातील जे आपले भात शेती करणारे लोक आहेत, भाताची शेती करणारे लोक आहेत, त्यांच्या भाताला व्यवस्थित भाव मिळेल यासाठी विधानसभेमध्ये प्रश्न मी मांडणार आहोत. जसं कांद्याला किंवा द्राक्षाला किंवा आणखी इतर मोसंबीला जसं ते मागणी करतात किंवा दुधासाठी मागणी करतात पश्चिम महाराष्ट्र लोक, तसंच मी आमच्या ह्या आमगाव क्षेत्रातील लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी हे प्रश्न मांडणार आहोत. नंतर रोजगार हमीची कामे उपलब्ध कशी होतील, कारण बघा एका महिन्यातून 10 किंवा 15 दिवस लोकांना काम मिळते आणि बाकीचे दिवस घरी बसलेले असतात, यांची आर्थिक परिस्थिती कशी उंचावेल त्यासाठी मी प्रयत्न करणार आहोत. नंतर मी बघितलं की मी तुमच्या सालेकसाला तालुका प्लेस सुद्धा एकच एक नॅशनल बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र, ज्याच्यामुळे तेथील व्यापाऱ्यांना कर्ज मिळत नाही आणि तिथले जे व्यापारी समजा आमगावच्या बँकेमधून कर्ज घ्यायला गेले किंवा देवरीच्या, तर तिथले बँकवाले म्हणतात की तुमचा क्षेत्र जो आहे वेगळा आहे, आमच्या ज्युरिडिक्शन मध्ये येत नाही, आमच्या परिसीमेत येत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला लोन देऊ शकत नाही. तर ही एक शोकांतिका आहे. म्हणून इथं 2 ते 3 बँक आणण्याचा मी प्रयत्न करणार आणि विद्यार्थ्यांना व्यवस्थित असा एक मोठं हॉस्टेल आमगावला आणि सालेकसाला आणि देवरीला मोठ्या कॅपॅसिटीचे 100 ते 150 विद्यार्थी राहू शकतील अशा पद्धतीचे एक हॉस्टेल म्हणजे आदिवासी हॉस्टेल किंवा शासकीय हॉस्टेल आणण्याचा प्रयत्न करीन.
तर तुमचे ठरले आहे
हो, माझं ठरलेलं आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये मी अपक्ष आमदार म्हणून उभं राहणार. सुरुवातीला जर आता जे माझा प्रचार प्रसार चाललेला आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा पेपरच्या माध्यमातून जे बातम्या पसरत आहेत, तर बरेच लोक अप्रोच होतात मला. तर अशाच पद्धतीने जर काँग्रेस मला जर अप्रोच झाली आणि त्यांनी म्हटलं की नाही, हा एक चांगला कॅन्डिडेट आहे, याला आपण देऊया, तर मी काँग्रेसची तिकीट जी आहे स्वखुशीने घेणार.
तर आपण हलबी समाजाचे आहात, हलबा हलबी संघटनेशी कुठेतरी जुळलेले आहात, त्यांच्या पदाधिकारी सुद्धा आहात त्या संघटनेचे आणि कुठेतरी आपण आदिवासी समाजाच्या विकासाकरिता आणि त्यांचे कुठेतरी आपण दुःख बघितल्या आणि क्षेत्राचा सर्वांगीण विकास झालेला नाही आहे, म्हणून आपण विधानसभा लढू इच्छितात. तर अशामध्ये आपण फक्त हलबा हलबी समाजाचा विकास करणार की बाकी सर्वांचा सुद्धा आपण विचार केलेला आहे?
नाही, इथं काय आहे की हलबा हलबी आहेत म्हणून माझ्या तोंडातून ते निघालं असेल, परंतु मला जो विकास करायचा आहे ह्या संपूर्ण क्षेत्राचा करायचा आहे. ह्या क्षेत्रामध्ये 3 तालुके येतात, देवरी, आमगाव आणि सालेकसा. तर ह्या तालुक्यात राहणारे कुठलाही जातीचा किंवा कुठल्याही धर्माचा असू द्या, ते माझे सगळे मतदार आहेत आणि सगळ्यांची परिस्थिती सारखीच आहे ऑलमोस्ट. तो कुणबी असेल किंवा पवार असेल किंवा लोधी असेल किंवा हलबी असेल किंवा गोंड असेल किंवा आपला SC समाजाचा कोणी असेल, पण सगळे माझेच भाऊबंद आहेत आणि सगळ्यांची ऑलमोस्ट परिस्थिती सारखीच आहे. त्याच्यामुळे पूर्ण ह्या मला क्षेत्राचाच विकास करायचा आहे, जेणेकरून असं लोकांना एक संदेश जायला पाहिजे की एक पक्षाचा आमदार जे काम करू शकला नाही ते एका अपक्ष आमदाराने काम करून दाखवले पुढील 5 वर्षामध्ये. आणि असा एक संदेश लोकांपर्यंत जायला पाहिजे की बाई पक्षाच्या मागे न धावता एक अपक्ष आमदार, अपक्ष उमेदवार चांगलं काम करू शकतो, हा एक संदेश जायला पाहिजे आणि असा इतिहास घडायला पाहिजे. ही एक माझी मनाची इच्छा आहे आणि लोकांना जो गैरसमज आहे तो दूर व्हायला पाहिजे. जसं आता सांगलीला बघा, एक अपक्ष खासदार आलेले निवडून, पक्षाचा खासदार जो आहे शिवसेनेचा तो पराभूत झालेला, परंतु अपक्ष आलेला. आता बघा, एवढा मोठा क्षेत्र आहे, 6 विधानसभा बरोबर एक खासदार, तरी पण तो अपक्ष निवडून आलेला आहे. आणि तशाच प्रकारचा इतिहास ह्या क्षेत्रामध्ये मला घडवायचा आहे. कारण मी त्या लोकांना तेच सांगतो की तुम्ही पक्ष घेऊन जन्म झालाय का तुमचा, की तुमचा जन्म पहिल्यांदा झालेला आहे, तुम्ही जन्माने स्वतंत्र आणि नंतर पक्ष आलेला आहे, तुमचे जेव्हा 18 वर्ष किंवा 21 वर्ष झाले तेव्हा. तर हा मी लोकांना सांगत आहोत की पक्ष पक्ष तुम्ही काय म्हणता, काँग्रेस किंवा बीजेपी पक्ष घेऊन तुमचा जन्म झालेला आहे का? तुम्हाला काम पाहिजे की पक्षाचा विकास करायचा आहे? तुम्हाला तुमच्या क्षेत्राचा विकास करायचा आहे की पक्षाचा विकास करायचा आहे? तेव्हा लोक म्हणतात की नाही, आम्हाला आमच्या क्षेत्राचा विकास करायचा आहे. म्हणून ह्या सर्व क्षेत्राचा मला विकास करायचा आहे. तो देवरी तालुका असू द्या, आमगाव असू द्या, सालेकसा असू द्या, कारण सर्वांची परिस्थिती सारखीच आहे, कुठल्याही समाजाचा असू द्या.
आतापर्यंतच्या जर आपण आमगाव देवरी विधानसभाचा जर इतिहास बघितला तर कधीही अपक्ष आमदार या ठिकाणी निवडून आलेला नाही आहे आणि या ठिकाणी माजी आमदार रामरतन राऊत सुद्धा अपक्ष लढले तर ते 3-3.5 हजाराच्या वर जाऊ शकले नाही. तर अशामध्ये आपल्याला वाटते काय, काही अपक्षाला चान्स आहे, आमदार बनू शकते अपक्ष व्यक्ती या विधानसभेतून?
हा माझा आत्मविश्वास आहे, कारण मी बऱ्याच संघटनांशी म्हणजे चर्चा केलेली आहे. आमचे मित्र आहेत किंवा आणखी दुसऱ्या ज्या समाजाच्या संघटना आहेत त्यांच्याशी मी भेटलेलो आहोत. मग ते राष्ट्रवादी असू द्या, शरदचंद्र पवार गट किंवा वंचित आघाडी असू द्या किंवा बसपा असू द्या किंवा गोंडवाना पार्टी असू द्या किंवा बीजेपी किंवा काँग्रेस, कारण हे जे मोठे जे पक्ष आहेत बीजेपी आणि काँग्रेस, पण त्यांच्यामध्ये एक विरोधी पक्ष गट काम करत आहे. मी त्यांच्याशी भेटलेलो होतो, त्यांनी मला विश्वास दिलेला आहे की तुम्ही प्रचाराला लागा, नक्कीच आम्ही निवडून येऊ. मागचे जे लोक अपक्ष म्हणून उभे राहिले त्यांना काँग्रेसचे किंवा म्हणजे पक्षाचे तिकीट मिळाले नाही म्हणून अपक्ष राहिले. पण मी आतापासूनच एक मानसिकता तयार करून ठेवली माझ्या मनाची की नाही, मला काँग्रेसची तिकीट मिळणार नाही पण मी अपक्ष राहणार, म्हणून मी आतापासूनच प्रचाराला लागलेलो. इलेक्शन तर होईल ऑक्टोबरमध्ये, परंतु मी आतापासूनच गावोगावी जाऊन सभा घेत आहोत, लोकांना समजावून सांगत आहोत की बाबांनो तुमचा हित कशात आहे, या क्षेत्राचा विकास कसा होईल, पक्ष हा मोठा आहे की तुमचा क्षेत्र मोठा आहे. तर म्हणून ते लोकांना पटत आहे की नाही, आम्हाला क्षेत्राचा विकास करायचा आहे, काँग्रेसचा विकास करायचा नाही किंवा बीजेपीचा विकास करायचा नाही. मला तर आतापर्यंत तीन पार्टींचं मला आतापर्यंत म्हणजे ऑफर आली आहे, जसं बसपा आहे, वंचित आघाडी आहे किंवा गोंडवाना गणतंत्र पार्टी आहे. पण मी त्यांचं जे आमिष आहे म्हणा किंवा त्यांचे जे हे काय म्हणता येईल त्याला ऑफर आहे, हा ऑफर आहे, ते मी धुडकावून लावली.
विचारधारा.
मला बाबांनो मला ह्या छोट्या पक्षामध्ये यायचं नाही, त्याच्यापेक्षा मी अपक्ष म्हणून जास्तीत जास्त वोट घेऊ शकतो. आणि कारण तसं एकदम तुम्ही शिस्तबद्ध जर प्लॅनिंग केली, शिस्तबद्ध जर योजना आखली तर खरोखरच ह्या क्षेत्रातील लोक समजू शकतात. कारण आता तरुण पिढी जो आहे किंवा हा व्हॉट्सअपचा जमाना आहे, यांना जर समजून सांगितलं बसवून तर ते लगेच समजतात. आता जुन्या विचाराचे काही लोक असतील बोटावर मोजणे एवढे, तेच फक्त बीजेपी किंवा काँग्रेस करत असतात. कारण हा जो मागच्या जो लोकसभेचा जो इलेक्शन आपण बघितलं असेल तर ही निवडणूक जास्त प्रचार न करता नुसत्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण भारतभर निवडणूक लढल्या गेलेली आहे आणि लोक निवडून म्हणजे परिवर्तनवादी लोक आहेत, लोकांना विकास पाहिजे, नुसता असं खोटा भाषण ठोकून होणार नाही. त्यामुळे ते बीजेपी किंवा आदरणीय मोदी साहेब जे पंतप्रधान आहेत त्यांच्या आश्वासनं भुलले नाही, एक वेळ दोन वेळ भुलले, परंतु तिसऱ्यांदा त्यांनी ती चूक केली नाही, हे आपल्या लक्षात आले असेल. आणि तेच हेरून मी आता बघितलं की नाही, चांगल्या पद्धतीने प्रबोधन करायला पाहिजे, समाजापर्यंत जायला पाहिजे, त्यांच्या अडचणी काय आहेत त्या समजून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावरती तोडगा काढायला पाहिजे आणि त्यांना समजून सांगायला पाहिजे, बाबांनो ह्या पक्षामुळे तुमचा विकास होणार नाही, तुम्हाला जर क्षेत्राचा विकास करायचा असेल तर तुम्ही माणूस पाहून वोटिंग करा, तुम्ही काय पक्षाचे गुलाम नाही. हे मी सर्रास लोकांना सांगत आहोत आणि लोक मानत आहेत की नाही, आम्हाला क्षेत्राचा विकास पाहिजे, कारण पक्ष आमचा काही विकास करणार नाही.
माणूस विकास करणार आहे. आणि पुढचा माणूस कसा आहे, चांगला शिकलेला आहे, त्याला नॉलेज आहे, मंत्रालयापासून तर संसदेपासून तर विधानसभेपासून किंवा सामाजिक नॉलेज आहे. आणि मी तळागाळातून आलेलो आहे, म्हणून मला गरिबीचं मला जाण आहे की आमचे ह्या क्षेत्रातील विद्यार्थी किंवा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, वनमजूर असेल, यांची मला जाण आहे आणि त्याच्यातून त्यांना खाच खडग्यातून वरती आणायचे ह्या क्षेत्रातील लोकांना. हा एक माझा म्हणजे एक मी मनाशी बाळगून आहो की एक कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या क्षेत्राचा मला विकास करायचा आहे आणि ह्या राजकारणात गेल्याशिवाय विकास होणार नाही. कारण हे लोक आम्हाला आता किंवा माझ्या ह्या क्षेत्रातील गरीब जनतेला किंवा भोळ्या भाळ्या जनतेला हे लोक नुसतं फसवणूक करत आहेत. जेव्हा निवडणूक असते तेव्हा ते मोठे मोठे आमिष दाखवतात, असं करू तसं करू, आणि एकदा निवडून आल्यानंतर तुम्ही कोण आणि मी कोण असं करतात आणि 5 वर्ष तोंड दाखवत नाही. अशी ह्या क्षेत्राची परिस्थिती आहे किंवा कुठल्याही असेल, परंतु जर ह्या क्षेत्रामध्ये मी यावं आणि हा क्षेत्र जर आदिवासीसाठी राखीव आहे तर माझं कर्तव्य आहे एक सुज्ञ म्हणून की मी ह्या लोकांना जरी समजत नसेल तर समजून सांगणे माझं काम आहे. कारण प्रबोधनाशिवाय ह्या क्षेत्राचा विकास होणार नाही आणि प्रबोधन ही समाज विकासाची पहिली पायरी आहे. प्रबोधन, प्रोत्साहन, प्रशिक्षण, प्रतिनिधित्व आणि नेतृत्व हे समाज विकासाचे किंवा हे मोठे हे टप्पे आहेत. ह्या टप्प्यामधून थ्रू प्रॉपर चॅनल आपण पुढे जर गेलो तर खरोखरच कुठल्याही समाजाचा विकास होईल. आणि हे प्रबोधनकार ठाकरेंनी सांगितलंय त्यावेळेस, उद्धव ठाकरेंचे आजोबा यांनी सांगितलं की ह्या 5 पायऱ्यातून तुम्ही जायला पाहिजे आणि जर ह्या 5 पायऱ्यातून ह्या थ्रू प्रॉपर चॅनल गेले तुम्ही, बरोबर तुमचे संस्कार झाले तर तुम्ही खरोखरच जीवनामध्ये किंवा कुठल्याही कामामध्ये यशस्वी होणार. आणि म्हणून तेच हेरून मी आता समाज प्रबोधनाच्या पाठीमागे लागलेलो. तो कुठलाही समाज असू द्या, एससी समाज असू द्या, आदिवासी असू द्या, गैर आदिवासी असू द्या, कोणी असू द्या, त्यांना मी ब्रेन वॉश करतो आणि माझ्या पद्धतीने करतो की पक्ष मोठा की तुमचा विकास मोठा. तर ते म्हणतात ना आम्हाला विकास पाहिजे क्षेत्राचा, मग विकास पाहिजे तर मला वोटिंग करा. अशा पद्धतीने लोक समजवू शकतो.
तर आपल्यासोबत होते यशवंत मलये. त्यांनी आपला पूर्व इतिहास सुद्धा सांगितलेला आहे, ते कुठले आहेत आणि कसा त्यांच्या मनामध्ये आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राच्या आमदारकी करिता लढण्याचा त्यांच्या मनात विचार आला ते आपल्याला सांगितलेले आहे. तर आतापर्यंत आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये 3 आदिवासी आमदार झाले, त्यातून 2 हलबी होते. या विधानसभाचा जो विकास व्हायला पाहिजे होता तो आतापर्यंत झालेला नाही आहे आणि ते मला दिसून आले, म्हणून मी विधानसभाचा चुनाव लढू इच्छितो आणि अशामध्ये त्यांची अपेक्षा काँग्रेस पक्षाकडून आहे. तरी जर काँग्रेस पक्षाने तिकीट दिली नाही तर मी अपक्ष लढणारच, माझे आता ठरलं, असं त्यांचे बोलणं आहे. तर आता बघणं हे मात्र महत्वाचे राहील की काँग्रेस पक्ष त्यांना समोरून ऑफर देणार काय, कारण त्यांना आतापर्यंत छोटे मोठे 3 पक्ष समोरून ऑफर दिलेले आहे. महत्वाचं असं आहे की काँग्रेसकडे विद्यमान आमदार आहेत आणि अशामध्ये काय काँग्रेस यांना समोरून ऑफर देणार की यांच्यावर अपक्ष आमदारकी लढण्याची वेळ येणार. तर आपण यांच्या दुसऱ्या मुलाखतीमध्ये सुद्धा यांच्यासोबत भेटूया आणि यांची पुढील काय रणनीती आहे आणि ते विकासासाठी काय काय करणार, कसे समाज प्रबोधन करणार आणि पुढील त्यांचे संपूर्ण नियोजन काय असेल ते सुद्धा आपण पुढच्या मुलाखतीमध्ये बघूया. तोपर्यंत नमस्कार. मी नरेश बोपचे, Satya Ko Jano News करिता.